जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून या क्षणी एक प्रचंड मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळालेल्या या आनंदाच्या बातमीमुळे शिंदे गटात प्रचंड हलचल माजली आहे आणि भाजपलाही मोठा धक्का बसल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. आज पहिल्यांदाच एक दमदार आमदार थेट Matoshri वर पोहोचला आहे आणि यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं वादळ उठलं आहे. मित्रांनो, ही बातमी हलकी नाही, महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाचं चित्र बदलू शकणारी बातमी आहे. कोण आहे हा आमदार? का घेतली Matoshri ला गुप्त भेट? या भेटीमागे काय चाललंय? सगळं शेवटपर्यंत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सोडून जाऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्राचे वातावरण गढूळ झाले आहे. भाजपची रणनीती, शिंदे गटाची अस्वस्थता आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे परत जाण्याचे संकेत हे सगळं एकाच वेळी पेटलेलं राजकीय रणांगण आहे. अनेक नाराज आमदार उद्धव ठाकरे यांच्या गळ्यात हात घालून पुन्हा त्यांच्या शिवसेनेत येणार अशी चर्चा आधीपासून गरम होती, पण आज मात्र ही चर्चा चक्क प्रत्यक्षात उतरली. मित्रांनो, आज Matoshri वर जे घडलं त्याने मराठवाडा, मुंबई, कोकण सगळीकडे खळबळ माजलीय. सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. रावसाहेब दानवे यांचे जावई, दमदार नेते आणि मराठवाड्यातील अत्यंत लोकप्रिय माजी आमदार हर्षवर्धन जाधव आज थेट Matoshri वर दाखल झाले आणि उद्धव ठाकरेंची भेट घेतली. ही फक्त औपचारिक भेट नव्हती, ही एंट्रीची तयारी होती ठाकरे गटात. आता हळूहळू सर्वांना कळून चुकत आहे, ठाकरेशिवाय पर्याय नाही. एक एक जण हळूहळू Matoshri वर जात आहेत. मित्रांनो, जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल तर तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा कमेंटमध्ये जरूर लिहा. कळू दे महाराष्ट्राला उद्धवांची शिवसेना कुठल्या कुठल्या जिल्ह्यांपर्यंत पोहोचली आहे. तर गेल्या काही दिवसांपासून भाजप शिंदे गटातील आमदार खेचण्याचा प्रयत्न करत होती. त्यात काही मोठी नावं भाजपमध्ये जाणार अशी माहिती समोर येत होती. पण या उलट बाजूने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत परतण्याचा मार्ग निवडणारे आमदारही सतत चर्चेत होते आणि त्या चर्चांना आता पहिलं शिक्कामोर्तब झालंय. मराठवाड्यात हर्षवर्धन जाधव यांची लोकप्रियता प्रचंड आहे. ते आक्रमक, स्पष्टवक्ता आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे नेता म्हणून ओळखले जातात. ते रावसाहेब दानवे यांचे जावई, पण विचारांनी आणि मनाने ठाकरेंच्या अत्यंत जवळ आणि आता Matoshri वरील चर्चेनंतर त्यांची एंट्री जवळजवळ निश्चित. या एंट्रीमुळे संभाजीनगरच्या राजकारणात उद्धव ठाकरे प्रचंड मजबूत होणार अशी चर्चा मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात सुरू आहे. आज हर्षवर्धन जाधव यांच्यासोबत जवळजवळ 11 नगरसेवक, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख हे सर्वजण देखील उद्धव ठाकरेंच्या गटात दाखल झाले आहेत. याला सुरुवात म्हणायची का लाट म्हणायची, कारण सूत्रांच्या म्हणण्यानुसार अजून 27 माजी आमदार ठाकरे गटात येण्यासाठी तयार आहेत. आजच्या या भेटीमुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलं आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतून चिमणीपाखरांनो परत या या हाकेला प्रतिसाद मिळू लागला आहे.
तर मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणातली एक मोठी दिशा बदलणारी घटना आपण पाहिली. उद्धव ठाकरे यांच्याकडे परत येणाऱ्या आमदारांची ही पहिली पायरी, पण शेवटची अजिबात नाही. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या हातात जाणार आहे का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.